वंचित बहुजन आघाडीला आपले उमेदवार उभे करण्यासाठी निवडणूक आयोगाकडून निवडणूक चिन्ह मिळवावे लागणार आहे. त्यासाठी प्रकाश आंबेडकर यांनी मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांची दिल्लीमध्ये भेट घेतली. यावेळी त्यांनी निवडणूक आयोगाकडे नवे निवडणूक चिन्ह मिळावे अशी मागणी केली आहे. प्रकाश आंबेडकर यांनी निवडणूक आयोगाला गॅस सिलेंडर, शिट्टी आणि रोड रोलर ही निवडणूक चिन्हे निवडणूक आयोगाकडे सुपूर्द केली आहेत. निवडणूक आयोग या चिन्हावर दोन तीन दिवसात निर्णय घेण्याची अपेक्षा आहे. तसेच नुकत्याच झालेल्या इंडिया आघाडीच्याच मुंबईतील सभेमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी जनसमुदायाला संबोधित केले होते. महाराष्ट्राच्या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी प्रकाश आंबेडकर यांनी किमान सहा जागांची मागणी केली होती. मात्र जागावाटपामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला केवळ चार जागा देण्यात येतील असे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट केले होते. दुसरीकडे प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना वंचित बहुजन आघाडी काँग्रेसला सात जागांवर पाठिंबा देईल असे पत्र पाठवले होते. तसेच या सात जागा कोणत्या त्या कळवण्यात याव्यात असेही त्यांनी आपल्या पत्रात म्हटले होते. त्यामुळे त्या सात जागा वगळता अन्य ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी आपले उमेदवार देणार का याची उत्सुकता निर्माण झाली आहे.